मैदान कॅन्सल झालं, एक रुपया वाटून दिला जाणार नाही. सोडा गाड्या, सोडा गाड्या सुटल्या. ज्योतिर्लिंग देवाच्या यात्रेनिमित्त आयोजित केलेलं भव्य आणि दिव्य मैदान आणि या मैदानातला फायनलचा फेरा सुटला आणि नऊ गाड्यात लढत चालू आहे.
काटो की टक्कर है, कोण होणार एक नंबरचा मानकरी?
लढत चालू आहे पलीकडे अर्जुनाने, लढत आहे अलीकडे वादळ, लढत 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 झाले. पलीकडे सोन्या आणि अलीकडे अखिल, दोघात काटा कीर लढत. पुणे सुद्धा या ठिकाणी उपस्थित सर्व बैलगाडी मालकांच्या, चालकांचं, समस्त चाहत्यांचं आपलं या ठिकाणी मनापासून धन्यवाद. आपण या ठिकाणी उपस्थित झाला आणि मैदानाची शोभा वाढवली त्याबद्दल.